तू जर रामाचा विचार केलास तर त्याच्या वाटेला भोग चिकार आले.
हं.
तो खरं तर राजपद त्याचं होतं, तो राजा व्हायला हवा, पण त्याला सोडून जावं लागलं, राजपदाचा त्याग करावा लागला.
सोडून द्यावं लागलं म्हणजे ते त्याने ऐकलं.
ऐकलं, पण भोग तर आले त्याच्या वाट्याला, बरोबर.
हं. हं, हं.
तो पहिला भोग हा आला की त्याला राज राजापद सोड राजापद सोडून द्यावं लागलं, कारण वडिलांनीच सांगितलं, लाडक्या वडिलांनी सांगितलं तू नाही जायचंस. म्हणजे ते असेल सावत्राईच्या वा वागणुकीमुळे, तिच्या ईर्षेमुळे, पण सोडून द्यावा लागला, राजपदाचा त्याग करावा लागला.
हं. हं. हं.
चौदा वर्ष वनवासावर जावं लागलं नव्या बायकोला घेऊन.
हं.
वडिलांच्या शेवटच्या क्षणी तो त्यांच्याबरोबर नव्हता.
तो तिकडे नव्हता. हां.
त्यानंतर बायकोलाही दुसऱ्यांना पळवून नेलं, मग तिच्यासाठी जाऊन युद्ध करावं लागलं.
हं. हं.
एवढ्या सगळ्या अवस्थेतून अवस्थेतून तो गेला, तरी पण तो पुरुषोत्तमच राहिला, त्याचा धीर ढळला नाही, त्याने स्वतःच्या मर्यादा सोडल्या नाहीत, नैतिकतेला धरूनच राहिला.
हं. हं. हं.
तर थोडक्यात असं नाही आहे की आपल्या वाटेला ते भोग येतील,
पण हां, पण जे काय ते आपण असं हं.
पण जे काही येतील आपण त्यांचा सामना करायला हवा. एक आता आपण स्टॉइसिझमचा अभ्यास करतो, पाश्चिमात्याच्या बाजूने विचार केला तर तेही तेच मांडतात की स्टॉइसिझमचं सगळ्यात उत्तम उदाहरण दिलं जातं Marcus Aurelius नावाच्या राजाचं.
हं.
तो रोमन राजा होता, राजा म्हणजे सम्राट होता. त्यांच्यात किंग आणि एम्परर असे दोन भेद असतात.
हं.
किंग म्हणजे मोनार्क असतो, ज्याची निरंकुश सर्वंकष सत्ता असते त्याच्यावर, आणि एम्परर असतो तो निवडून म्हणजे प्रजेने निवडून दिलेला असतो आणि तो मोठ्या साम्राज्याचा राजा असतो.
हं.
तसा तो जवळपास एकोणीस वर्ष राजा होता, सम्राट होता Marcus Aurelius.
Marcus Aurelius.
त्याने स्वतःसाठीच लिहून ठेवलेली मेडिटेशन्स नावाचा एक ग्रंथ आहे, स्वतःसाठी लिहून ठेवलेला.
हं.
त्याची ती डायरी होती एक प्रकारे, त्याने कोणाला दाखवण्यासाठी ते लिहिलं नव्हतं.
हं.
आणि त्यात त्याने जे विचार मांडलेत, स्वतःशीच त्याचं स्वागत आहे, ते फार प्रसिद्ध झाले.
हं.
आणि ते असं म्हणजे खरंच त्याच्या आधी एपिक्टेटस होता आणि तो एपिक्टेटसला मानायचा, पण
हं. पण ए एपिक्टेटस हा विचारवंत होता की राजा होता?
पूर्वीचे फिलॉसॉफर हा जो प्रकार होता, तर आता आपण बोलून काय चांगलं काय वाईट याच्यावर चर्चा करतो, आणि आताचे तत्वज्ञ फिलॉसॉफर हे बोलण्यावर भर देतात.
हं. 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 हं.
आत्ता तू फिलॉसॉफर हा जर मनात विचार केलास तर तुला कॉलेजमधला एखादा प्राध्यापक आठवतो, मनात येतो, तसं चित्र निर्माण होतं.
नाही.
किंवा एखादा पुस्तक लिहिणारा विचारवंत म्हणतो म्हणजे डोक्यात हाच विचार येतो की काय बरोबर काय वाईट याच्यावर फक्त विचार करत बसतात आणि मांडतात जगासमोर, बरोबर.
हं. हां, असं हां, हां, हो.
पण पूर्वी विचारवंत म्हणजे ही अशी माणसं असायची जे राजे असायचे किंवा आणखीन काय काय असायचे,
अच्छा.
अशा भूमिका बजावायचे ज्याच्यात त्यांना प्रत्यक्षात त्यांचे विचार आचरणात आणून दाखवावे लागायचे.
म्हणजे हे तिकडे ग्रीक पाश्चिमात्याचं झालं उदाहरण.
आपल्याकडे पण ते आता Ram आहे, Ram राजा होता, आपण रामाचं उदाहरण घेतोय ना.
आपले ते पण रामाला विचारवंत नाही म्हणत ना. जसं आपले ते ऋषी ऋषींना विचारवंत मानतो आपण.
ऋषीसुद्धा असे नुसते काय म्हणतात तपश्चर्या करत बसलेत आणि त्यांना दुसरं काही येत नाही असा नव्हता प्रकार. तू जंगलामध्ये मठ स्थापन करतोयस, तुला सगळ्या प्रकारच्या संकटांना तुला तोंड द्यावं लागेल.
हां, म्हणजे तुला मारामारी वगैरे करायला. हां. हं, हं.
ऋषीमुनीच क्षत्रियांना शिकवायचे, राजांना शिकवायला. आता द्रोणाचार्य त्यांनीच कौरव पांडवांना शिकवलं की युद्धकला शिकवली, बरोबर.
हं. हां, बरोबर. हं.
ते स्वतः ऋषी मुनी पूर्वीचे दणकटच असायचे.
हं.
आणि परशुराम घे,
बरोबर. म्हणजे ते ट्रेन करायचे पण त्यांचा तो व्यवसाय नव्हता.
ट्रेन करणं हा सुद्धा व्यवसायच झाला, पण पण म्हणजे जाऊन युद्ध करणं हे त्यांचं पहिलं नव्हतं, शिकवणं हे त्यांचं मुख्य होतं.
ट्रेन ट्रेन करणं व्यवसाय होता. हां, हां. शिकवणं हे पहिलं होतं. हां.
तसा Marcus Aurelius हा राजा होता आणि त्याच्या वाटेलाही आता आपण रामाचे रामाच्या वाटेला काय भोग आले आपण पाहिलं, तसंच मार्कस ओरेलियसच्या वाटेलाही तसेच भोग आले.
हं. हं.
त्याला तो राजा होता तेव्हा एकोणीस वर्षाच्या त्याच्या साम्राज्यात चिकार त्याला कठीण परिस्थितीला सामना करावा लागला. पहिले तो लहान असताना त्याचे वडील वारले, मग त्याचे गुरुसुद्धा वारले, तेव्हासुद्धा त्याला प्रचंड दुःख झालं, म्हणजे त्याने तो अस्वस्थ झाला.
अच्छा. हं.
त्याचं त्याच्या बायकोवर प्रचंड प्रेम होतं, तीसुद्धा त्याच्या आधी वारली.
हं.
त्याला तेरा मुलं होती, त्यातली आठ मुलं मेली तो जिवंत असतानाच.
अच्छा.
आठ मुलांचा मृत्यू त्याला पाहावा लागला. कदाचित बायको पण म्हणूनच लवकर वारली असेल, कारण जेवढ्या जास्त गर्भधारणा होतील तेवढ्या स्त्रीचं म्हणजे तिचं आयुर्मान कमी होतं असा एक,
बरोबर. हां. हं. आय त्या आणि तेव्हा तर आतासारख्या काही सुविधा वगैरे नव्हत्या. तर हां, बरोबर.
हां, तर तीही एक शक्यता आहे. पण त्याला स्वतःची बायको आवडायची आणि ती गेल्यावर सुद्धा तो जास्त व्यथित झाला.
हं. हं. हं.
म्हणजे आठ मुलं मेली, वडील लहानपणी गेले, बायकोसुद्धा आपल्या आधी गेली.
हं. हं.
तो राजा असताना प्लेगची साथ आली आणि एक दोन कोटी माणसं मेली.
अरे बापरे!
त्याला युद्धात जवळजवळ बारा वर्ष तो युद्धावरच होता.
अच्छा.
तो वारला तेव्हासुद्धा तो कुठेतरी मूळ त्याच्या साम्राज्यापासून, राजधानीपासून लांब कुठेतरी युद्धा युद्धभूमीवरच वारला. तिकडे उत्तरेकडे, त्याच्या साम्राज्याच्या, रोमन साम्राज्याच्या उत्तरेकडे तिकडे तिकडे बंडाळी चालू असायची, तर तिकडे त्याला सतत जावं लागायचं, तिकडेच तो असायचा.
हं. अच्छा.
तो फोर गुड एम्परर्स असा रोमन साम म्हणजे त्यांचा इतिहास आहे, त्याच्यापैकी एक तो मानला जातो, Marcus Aurelius.
अच्छा.
तर तो सुद्धा तेच मानतो की माझ्या वाट्याला हे सगळं आलंय, पण तसं असूनसुद्धा मी व्यवस्थित वागायला हवं, माझ्या वाटेला काही झालं तरी मी व्यवस्थित त्याला प्रतिक्रिया द्यायला हवी, हे तो सांगत राहतो. तर मार्कस, आता तू एक तो ट्रेंड पाहिला आहेस का कधी, ज्याच्यात स्त्रिया स्वतःच्या बॉयफ्रेंड्सना किंवा स्वतःच्या नवऱ्यांना विचारतात की महिन्यातून किती वेळा तू रोमन साम्राज्याचा विचार करतोस? म्हणजे तो पाश्चिमात्य देशांमधला ट्रेंड होता, आधी टिकटॉकवर फेमस झाला, मग तो यूट्यूबवर झाला.
अच्छा, मी पाहिलं नाही आहे. अच्छा. हं.
आणि अगदी कुठल्याही स्त्रिया स्वतःच्या बॉयफ्रेंडला फक्त ट्रेंडिंग आहे विषय म्हणून कॅमेरा चालू करून गपचूप बॉयफ्रेंडला विचारतात की तू रोमन साम्राज्याचा किती वेळा विचार करतोस महिन्यातून?
हं.
आणि बहुतेक लोक आठवड्यातनं एकदा किंवा काही जण रोज असं वगैरे सांगायचे.
<laughs> अच्छा एवढं?
का?
हां.
अरे मस्त होतं, जोरदार होतं, तो इतिहास सॉलिड होता, असं करून ते सांगत सुटतात.
हां. अच्छा.
आणि मग म्हणजे असंच आहे की मी माझ्या बॉयफ्रेंडला किंवा मी माझ्या नवऱ्याला विचारलं की रोमन साम्राज्याचा किती वेळा विचार करतोस, आणि आता मी त्याच्यावर व्याख्यान ऐकतेय.
हं. हं. हां.
हा, म्हणजे हेच बहुतेकांचं तसंच होतं.
<laughs> अच्छा. कारण म्हणजे बडबडत राहतात. हां.
तर आपल्याकडे अर्थात त्याचा कहाण्या वेगळ्या असतील, कथा वेगळ्या असतील.
हं.
महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर शिवाजी महाराजांचा इतिहास, तू शिवाजी महाराजांचा किती वेळा विचार करतोस असं कोणालाही विचारलं आपल्याकडे तर
बरोबर. हं, हं. उत्तर कसं मिळणारच नाही तुला, की मी असं कोण मोजत नाही, की मी किती वेळा विचार करतो.
मोजत तसं नाही, पण विचार हां महिन्यातनं किती वेळा विचार करतोस?
येतच असणार डोक्यामध्ये. हां, हां.
करतो निदान म्हणजे मी दहा बारा वेळा करत असेन किंवा दिवसातनं एकदा कदाचित करत असेन, आठवड्यातनं एकदा कदाचित करत असेन.
करतो. हां. <chuckles> हां. हं, बरोबर. हं.
प्रत्येकाची संख्या वेगळी, पण महिन्यातनं काही वेळा करतोच करतो असं तर मनात येईलच.
हां, बरोबर. हं.
तसंच पूर्ण भारतभरासाठी विचार केला तर रामायणाचा आणि महाभारताचा तू किती वेळा विचार करतोस, तर तेही हो म्हणणारे भरपूर असतील की हो मी बऱ्याचदा विचार करतो.
हं. बरोबर. हं.
तर तसं त्यांच्यासाठी लागू होतं, त्यांच्यासाठी स्टॉइसिझमची मूल्य लागू होतात की तुमच्या वाटेला कितीही भोग आले, काहीही तुमच्या वाट्याला आलं, कुठलीही परिस्थिती तुम तुमच्यासमोर आली तरी तुम्ही तिचा व्यवस्थित सामना करायला हवा.
हं. हं.
तसा आपल्याकडे रामाचा आदर्श आहे की त्याच्या वाटेला एवढे सगळे भोग आले पण तो मर्यादा पुरुषोत्तम राहिला शेवटपर्यंत.
हं.
तसंच आपणही आपल्या वाटेला आता इतके वाईट भोग येऊ नयेत, अजून तर आलेले नाहीच आहेत, पुढेही येऊ नयेत, पण ज्या काही समस्या आपल्या समोर येतील त्यांचा आपण व्यवस्थित सामना करायला शिकायला हवं.
हां. हं.
त्या बाबतीत एक सूत्र मी ठरवलेलं आहे आणि ते नेहमीच पाळता येत असं नाही, पण असं की आपल्यासमोर जे प्रॉब्लेम म्हणतो आपण, जी समस्या, जी अडचण आपल्यासमोर उभी राहते तिला अडचण म्हणायचं नाही, ते फक्त जास्तीचं काम आहे.
हं. हं. मग एक तसं म्हणतात, की ते आपल्याला काहीतरी शिक शिक आपण एकदा शिकतोय काहीतरी.
हम्म.
आपण की आपण त्याच्यामध्ये सक्सेसफुल होतो. हे एक ॲटिट्यूड असतो ना, की एखादी गोष्ट मला काहीतरी शिकवून जाते.
हां, तो तो एक आविर्भाव झाला.
हां. हं.
पण समस्येच्या बाबतीत कसं होतं की तू म्हटलंस की अरे ही माझ्यासमोर अडचण उभी राहिली आहे, तर अडचण म्हटलं की आपलं अडकायला होतं की अरे आता माझा वेळ गेला, अरे आणि काहीतरी मध्येच बाधा आली.
हं. हां. हं. हं.
पण ते जर मी काम म्हटलं की हे जास्तीचं काम आहे, फक्त ही अडचण नाही आहे, जास्तीचं काम आहे. काम म्हटलं की आपलं काय असतं, आटपायचं आहे, पूर्ण करायचं आहे आणि पुढे जायचं आहे, बरोबर.
हं. हं. बरोबर, हां.
मग तो आविर्भाव आपला बदलतो. अडचण म्हटलं की अडकायला होतं, काम म्हटलं की आटपून पुढे जायचं आहे, हे डोक्यात येतं की अच्छा काम आहे, हां चला आटपा.
हं. हं. हां, बरोबर.